प्रिय क्रांती मित्र हो, जय भीम, जय अशोक, जय संविधान, जय भारत. स्वातंत्र्या, मलाही वाटलं तू माझ्या वस्तीत येशील आणि तुझा प्रकाश थोडा थोडा तू प्रत्येकाला देशील. पण कुठं काय गडबड झाली, पण कुठं काय गडबड झाली काही कळलंच नाही. आणि अजूनही माझ्या वस्तीतले दिवे पेटले नाही, दिवे पेटले नाही. भारताला स्वातंत्र्य मिळून सत्तर वर्ष झाली. महाशक्तीच्या गप्पा आम्ही मारतोय, आम्ही महाशक्ती बनलोय, ढिंडोरा पिटतोय आम्ही. काल परवा वर्तमानपत्रांचे रकाण्याच्या रकाने आणि आमची मीडिया सातत्यानं दाखवत होती, आम्ही चार नंबरची अर्थसत्ता बनलोय, जपानला आम्ही मागं टाकलंय. आनंद आहे, चार नंबरची अर्थसत्ता नाही, आम्ही पहिल्या नंबरची बनायला हवं. आम्हाला आनंद आहे, कारण हा देश आमच्या रक्तानं नटलेला देश आहे. या देशासाठी, या देशाला घडविण्यासाठी आमच्या बाप जादांनी रक्त सांडलेलं आहे. हा देश आमचा आहे, आम्ही या देशाचे मूळ मालक आम्ही आहोत. परंतु दुर्दैवानं या देशामध्ये आजही आमच्या जीवाची किंमत केल्या जात नाही. आजही आमच्या जन्माला आलेल्या बाळाची नाळ कापण्यासाठी, होय, बाळाची नाळ कापण्यासाठी दगडाचा वापर करावा लागतो, दगडाचा वापर करावा लागतो. ही घटना जळगावमध्ये घडली. हृदयाला पिळव हृदयाला पिळवटून टाकणारी घटना, दगडालाही पाझर फुटेल अशी घटना. जळगाव जिल्ह्यामध्ये तीन तीन मंत्री काय कामाचे? जळगाव जिल्ह्यात तीन तीन मंत्री असूनही आमच्या आदिवासी लेकीला, आमच्या आदिवासी महिलेला बाळंत होण्यासाठी दवाखाना नाही. भर रस्त्यावरती चिखल तुडवत दुसऱ्या ठिकाणी तिला जावं लागतंय आणि रस्त्यामध्ये ती बाळंत होते. कोणतीही प्रकारची साधनं नाही, वैद्यकीय ॲम्ब्युलन्स उपलब्ध नाही, रस्ते बरोबर नाही. बरं, ती बाळंत झाली रस्त्यावर, तुमच्या तुमच्या प्रशासनाचे, तुमच्या कारभाराचे धिंडवडे त्या रस्त्यावरती निघाले. ती बाळांत झाली रस्त्यावर, परंतु त्या बाळाची नाळ कापणं या देशामध्ये इतकं भयानक काय आहे काय? अहो, जागोजागी आम्हाला अनेक प्रार्थना स्थळं भेटतात. जागोजागी असं एक गाव नाही की ज्या गावामध्ये प्रार्थना स्थळ नाही. दवाखाना का नाही? शाळा का नाही? ज्या शाळा आहे सरकारी त्या बंद पडतायत, बंद पाडल्या जात आहेत आणि आमच्या आरोग्याशी देखील, आमच्या जीवाशी देखील खेळल्या जात आहे. सरकारी दवाखाने का नाही? नाळ, बाळाची नाळ कापण्यासाठी दगडाचा वापर करावा लागला. अत्यंत भयावह, चीड आणणारी घटना. पण आमच्या सरकारला पाझर फुटल असं आम्हाला वाटत नाही, कारण सरकार त्याच्या वेगळ्याच कामात गुंग आहे, दंग आहे. मित्रांनो, आदिवासी विभागातला निधी पळवला अशी सगळीकडे बोंब आहे. तो निधी त्या आदिवासी समाजाच्या कल्याणासाठी वापरता आला नसता का? आदरणीय प्रकाशजी आंबेडकरांनी जी घटना सव्वीस मे रोजी घडली घडली त्या घटनेवरती प्रचंड संताप व्यक्त केला आहे. आदरणीय प्रकाशजी आंबेडकर म्हणतात, हा ह्या देशामध्ये, या राज्यामध्ये आरोग्य सुविधा आहेत का नाही गोरगरिबांना? गोरगरिबांनी जगायचं का नाही? हा देश, हे राज्य फक्त उद्योगपती धनदांडग्यांच्या इशाऱ्यावरती आणि त्यांच्या भल्यासाठी तुम्ही राबवणार आहात का, चालवणार आहात का? गोरगरिबांना जीव नाही का? त्यांच्या आरोग्य सुविधांकडे तुम्ही कधी लक्ष देणार? ॲम्ब्युलन्स नाही या राज्यामध्ये, रस्ते धड नाहीये, आदिवासी पाड्यांमधले, दलितांच्या वस्त्यांमधले रस्ते तिथं धड नाहीये. निधी जातो कुठं? निधी जातो कुठं? मुंबई पाण्यात बुडाली, हजारो कोटी रुपयांचा निधी गेला कुठं? प्रकाशजी आंबेडकरांनी हे प्रश्न विचारले. माहित आहे प्रकाश आंबेडकरांच्या या प्रश्नांना उत्तर देण्याची कोणाची हिंमत नाही आणि कोणी देण्याची हिंमतही करणार नाही, कारण त्या प्रश्नांची उत्तरच नाही त्यांच्याकडे.
हा देश फक्त वाऱ्यावरती चाललाय की आणखीन कोणत्या भरोशावर चाललाय माहीत नाही. घर घर तक सिंदूर लेके जाने वालों, अरे घर घर तक शिक्षा लेके जाओ, गांव गांव में दवाखाना लेके जाओ. सिंदूर लेके जाने वाले उसका पति है, वो लेकर जाएगा. गावागावात दवाखाने न्या, गावागावात शाळा न्या, विकासाची कामं करा. भावनेच्या मुद्द्यावर किती निवडणुका लढायच्या आणि किती जिंकायच्या? कुठवर लोकांना तुम्ही भावनिक बनवणार? प्रकाश आंबेडकरांनी प्रकाश प्रकाशजी आंबेडकरांनी उपस्थित केलेले मुद्दे अतिशय गंभीर मुद्दे आहेत, विचारणीय मुद्दे आहेत. सरकारने आता तरी निष्ठुर न बनता माणुसकी दाखवावी आणि आम्हा दीनदलितांना, आदिवासींना जगण्याचा अधिकार आहे सन्मानपूर्वक, हे एकदा कबूल करावं आणि आमच्याही वाड्या वस्त्यांमध्ये विकासाचे दिवे पेटवावे, एवढंच या व्हिडिओच्या माध्यमातून नम्र आवाहन करतो. प्रिय क्रांतिमित्र हो, BHIM PANTHER या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला कृपया सबस्क्राईब करून आम्हाला विषमतावादी शक्तींच्या विरोधात लढण्यासाठी बळ द्या, शक्ती द्या, ऊर्जा द्या. कमेंट करा, लाईक करा, शेअर करा.